फक्त मराठी, फक्त मराठी.
नामदेवराव, मी आलो. क्षमा करा यायला.
ये ये.
ताई, हे तू काय बोलतीयस? मी आणि दाजींबरोबर लग्न? नाही ताई, मी त्यांना फक्त तुझ्या पतीच्या रूपातच बघू शकते. त्यांचं आणि माझं लग्न म्हणजे मी तुझी सवत म्हणून तुझ्याच घरात? नाही नाही ताई, हे शक्य नाहीये. मी हे करू शकत नाही.
कारण समाजात रुजलेल्या काही चुकीच्या गोष्टींना, चुकीच्या विचारांना आम्हाला मोडीत काढायचंय. तू रे मदन, अरे बायको नाही तुझी, आणि तू काय ग सून नाही तुझी. अरे घरची लक्ष्मी म्हणून तिला तुम्ही घरात आणलं आणि तिचा पदोपदी असा अपमान करता, मारझोड करता, शरम वाटत नाही तुम्हाला? अरे घराची सून आणि गोठ्यातली गुरढोर एकाच मापाने तोलता. अरे तुमचं म्हणजे असं आहे, स्त्रीला मानायचं तर एकदम देवी, नाहीतर दुसरं टोक गाठून तिला क्षुद्र मानायचं. अरे स्त्रीला माणूस म्हणून वागवायला कधी शिकणार तुम्ही? आणि त्यांचा तुम्ही छळ करता तो कशासाठी? तुमच्या घरादाराला वारस नाही म्हणून. काय रे? अरे स्त्री आपलं घर सोडून येते, आपल्या नवऱ्यासाठी त्याग करते, आपल्या घरादारासाठी त्याग करते, नवऱ्याला प्रेम देते, घराच्या उद्धारासाठी सर्वस्व अर्पण करते. तुम्ही तिला गुराढोराप्रमाणे वागवता. शरम वाटायला पाहिजे तुम्हाला. काय रे मदन, गीताला मूल होत नाही म्हणून तू दुसरं लग्न केलंस. तू हट्टाला भेटलास म्हणून तिने आपल्या बहिणीशी तुझं लग्न करून दिलं. आता तिलाही मूल होत नाही म्हणून तो तिसरं लग्न करायला तयार झालाय, आणि तिलाही मूल झालं नाही तर रे, अरे मूर्खा, त्या दोघींच्या माथ्यावर हे खापर फोडतोयस, पण स्वतः दोष असू शकतो हे कसं नाही तुझ्या लक्षात येत? मूल जन्माला येण्यासाठी आई आणि वडील हे दोघेही जबाबदार असतात. अरे त्यासाठी फक्त स्त्रीला जबाबदार धरणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
ठीक आहे, दोष कोणात आहे याचा आता आपण निकालच लावूया. चला आमच्या बरोबर. या. आता दोषी कोण हे कळेल तुम्हाला. मी सांगतो तसं करायचं. ही तीन रोपटी आहेत. तिन्ही रोपटी सारख्याच वाढीची एक समान आहे. तुम्हा तिघांपैकी प्रत्येकाने एका रोपट्याला पाणी घालायचं. ज्यांनी पाणी घातल्यावर रोपट्याची वाढ होईल त्याच्यात दोष नाही. अर्थात ज्यांनी पाणी घातल्यावर रोपट्याची वाढ होणार नाही त्याच्यात दोष आहे असं सिद्ध होईल. आहे तुम्हा तिघांची तयारी? गीता, प्रथम तू पुढे हो, घाल त्या रोपट्याला पाणी. गीता, याचा अर्थ तुझ्यात दोष नाही. संगीता, आता तुझी पाळी, तू रोपट्याला पाणी घाल.
या रोपट्याची वाढ झालीये. संगीता, तुझ्यातही दोष नाही. मदन, आता तुझी पाळी. पुढे हो आणि त्या रोपट्याला पाणी घाल. मदन, पाहिलंस, खरा दोषी तू आहेस. का आता का मान खाली घालतोयस? काय दोषाचं सगळं खापर या बिचाऱ्या दोघींच्या माथ्यावर मारत होतास. चाल, चालता हो इथून. अरे तुझ्यासारख्या हीन कोत्या मनोवृत्तीच्या माणसाचं तोंडही पाहायची माझी इच्छा नाहीये. चालायला लाग इथून, चालतो.
अरे अरे मदन, मदन, अरे कुठे चाललास?
हा तू मदनच चाललाय ना? आणि त्याची माय चालली माग माग पळत.
कुठे चाललायस मदन असा?
अरे काय म्हणते?
अरे थांब ना.
जाईन, वाट नेल तिकडं.
अरे असं काय करतोयस?
मग काय करू? अगं कमतरता माझ्यात आहे, माझ्यात. मला कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं की मी बाप बनायला नालायक असेल म्हणून. चार चौकात माझी नाचक्की झाली आई.
अरे आता कळलं तुझ्यात दोष आहे ते, पण आता त्याला काय करायचं? हे बघ, प्रत्येक रोगावर उपचार असतो. तुझं मूल मांडीवर खेळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
याला आणि मूल मूल होणार म्हणते.
बघा बघा गावकरी, ती बाई काय म्हणते बघा.
चल चल चल, काय म्हणते?
नव याला याला आणि मूल. ये बाबा, याला मूल होईल असं वाटत नाही बरं का.
उद्या म्हणतील तर हातावर केस येतील. अरे पण असं शक्य आहे का? हा, मूल होण्यासाठी पुरुष असावं लागतं, पुरुष. काय कळलं का? अरे पण हा तर पुरुषच नाहीये. पुरुष जातीला कलंक आहे, कलंक. अरे थांब रे. आता सोडतो, पण याला सांगून ठेव, याचं ऐकून घ्यायला आम्ही काय याच्या बायका नाही आहोत. कळलं का? चला रे, चला.
मदन, उठ उठ बाबा, उठ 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 उठ. लागलं का रे? लागलं तुला? मदन, अरे मदन, अरे मदन, अरे.
काय बाळ्या, रोपट्याचं प्रयोजन कळलं का तुला?
Swami, तुमचे कसे आभार मानू, तुम्ही आमच्यावरचं कलंक दूर केलात.
होय Swami, अहो आम्हाला असं वाटायचं की मूल होत नाही याला जबाबदार आम्ही बायकाच आहोत, पण तुम्ही आमचं अज्ञान दूर केलं.
गीता, अगं हे एक ना एक दिवस होणारच होत. तुझ्या नवऱ्याचा अहंकार उतरवणारच होतो आम्ही, पण तू वाट बघायला तयार नव्हतीस. आम्ही सांगूनही तू त्याचं लग्न लावून दिलंस, त्यामुळे तुला दुःख भोगावं लागलं.
चुकलंच माझं, पण आता Swami आम्हाला कळून चुकलं की खरा दोष कुणामध्ये येते. मला असं कधी वाटलंच नव्हतं. पण Swami, आता एक वेगळीच भीती वाटतीये.
कोणती भीती वाटतेय?
Swami, दोष आपल्यात हे कळल्यावर त्यांच्या पुरुषी अहंकाराला धक्का लागला असेल आणि आपणच मूल जन्माला घालण्यास असमर्थ आहोत असं कळल्यावर त्यांना खूप वेदना झाल्या असतील Swami, खूप दुखावले गेले असतील ते.
अजूनही तू त्याचा विचार करतेस? अगं होऊन देत ना त्याला थोड्या वेदना. आजवर तू त्रास भोगलास ना, तोही विनाकारण. त्याला काय वाटतं? त्यानं आपली जीभ उचलावी आणि आपटावी टाळ्यावर. काय मनाला हवं ते बोलावं, दुसऱ्यावर चिखलफेक करावी. अरे दुसऱ्याला कशा यातना होतात हे त्यालाही कळू देत की.
हे सगळं एकदा त्यालाही अनुभवू देत. त्याशिवाय तुम्ही कुठच्या त्रासातून गेलात हे त्याला कळणार नाही, तुमचं महत्व कळणार नाही त्याला. अगं तुमची किंमत कळू देत त्याला, हे सगळं दुःख अनुभवून देत त्याला. त्याशिवाय तुम्ही काय भोगलत ते कळायचं नाही त्याला. तो या परिस्थितीतून गेला ना की मग अनुभवानी तो शहाणा होईल. बघू देत त्या.
आई, माझ्या जगण्यात काही अर्थ नाही आई. मी पुरुष नाही आहे, मी तुला नातू देऊ शकत नाही, मी माझ्या बायकांना मूल देऊ शकत नाही आई. माझ्या जगण्यात काही अर्थ नाही. आज खरं काय ते सगळ्या गावासमोर आले आई. हे गावाले आता मला टोचून टोचून मारतील ग. माझ्या जगण्यात काही अर्थ नाही आई. त्याच्यापेक्षा सोड आई, सोड, मला जगायचं नाही आई, सोड.
असं का विचार करताय? तुम्ही जर असा विचार केला तर आमचं काय होईल, आईचं काय होईल? आम्ही तिघे जिवंतपणेच मरू. नका असा विचार करू.
नाही गीता, माझ्या जगण्यात खरंच काही अर्थ नाही ग. आणि खरं काय ते लोकांच्या समोर आलंय. आजपर्यंत मी तुला संगीताला वांजोटी वांजोटी म्हणत आलो, पण खरा दोष तर माझ्यात आहे, माझ्यात. आणि असलं जिने जगून मी काय करू? खरंच मी तुम्हाला खूप त्रास दिला, खूप छळलं. मला मरू दे गीता, माझ्या जगण्यात काही अर्थ नाही.
हो, पण आमची काहीच तक्रार नाही हो. तुम्ही आमचं सौभाग्य आहात, तुम्ही आम्हाला हवे आहात आणि आईचा म्हातारपणीचा आधार आहात तुम्ही. तुम्ही जसे जसे आहात तसे आम्हाला हवे आहात. हो
होय हो. अहो, आपल्याला मूल हो किंवा न हो, आपण सगळ्यांनी एकत्र राहणं हे सर्वात महत्वाचं आहे. आणि तसं जर असेल ना तर आपण सगळे सुखात संसार करू. आम्हाला दुसरं काही नको.
पण मी तुम्हाला मूल देऊ शकत नाही हे विसरू नाही शकत. आणि या गोष्टीचा मला खूप त्रास होत राहणार.
नाही हो, तुम्हाला जर या गोष्टींचा एवढाच त्रास होत असेल ना तर आपण स्वामींना आपलं मागणं सांगू, स्वामींना साकडं घालू, ते नक्कीच नक्कीच आपली मदत करतील.
महाराज, माझी फार मोठी चूक झाली, मला माफ करा महाराज.
होय Swami, मलाही माफ करा.
मूल होत नसेल तर प्रत्येक वेळी दोष हा स्त्रीमध्येच असतो, हे चुकीचं आहे. दोष हा पुरुषामध्येही असू शकतो. ही काही जी विशिष्ट विचारसरणी आहे ना, ती बदलायला हवी म्हणून आम्ही हे सगळं घडवलं. समाजाची प्रगती व्हायला हवी असेल तर आपण आपले विचारही बदलायला हवे असतात.
Swami, आपल्याला एक विनंती करायची होती. चार चौघांसारखं आम्हालाही अपत्य सुख मिळावं असं मनापासून वाटतं.
बरोबर आहे. प्रत्येक जोडप्याला आपण माता पिता व्हावं, आपल्याला मूल व्हावं असं वाटत असतं, ते योग्यही आहे. पण त्यासाठी विचारसरणीत बदल करण्याची आवश्यकता आहे. अरे तुम्ही माता पिता व्हाल की, आणि जर ते होत नसाल तर त्याकरता दोष स्त्रीमध्ये असो वा पुरुषामध्ये असो, फिरून फिरून तेच दुःख उगाळण्याची आवश्यकता नाही, त्यावर उपाय शोधा. अरे जसं तुम्हाला माता पिता होण्याची आस लागलेली आहे, अरे आपल्या दुःखावर इलाज असेल तो शोधा. तुम्ही इलाज शोधलात पण चुकीचा, दुसरं लग्न केलं. अरे तुम्हाला माता पिता व्हायचंय ना, जसं तुम्हाला एखादं लेकरू हवंय तसंच एखादं लेकरू असेल ज्यांना आपले माता पिता गमावलेले असतील, अरे अशा लेकराला दत्तक घ्या. ते लेकरू मातृ पितृ सुखापासून वंचित झालंय, त्याला आई बाबाचं प्रेम द्या. हाही पर्याय होऊ शकतो. अरे नियतीमध्ये नेहमी समतोल असतो. जर का एका ठिकाणी खड्डा असेल तर दुसऱ्या ठिकाणी उंचवटा असतो. एखाद्या ठिकाणी न्यून असेल तर ते न्यून भरून काढणारी पूरक गोष्ट ही असतेच. आपण आपल्या दुःखावर, आपल्या न्यूनावर उपाय शोधला पाहिजे. काय मी काय सांगतोय ते येतंय का लक्षात?
हो Swami, आम्हाला हवे असलेल्या बाळाबाबत तुम्ही सांगाल तोच विचार आम्ही करू. फक्त आपला आशीर्वाद राहू द्या Swami.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.